नमस्कार, मी प्रगती पुसांडे. आपण पाहतात News Gharaneshahi Digras.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. मित्र, दिग्रस तालुक्यातील धनगर समाजाचे नेते, कार्यकर्ते खासदार संजय भाऊ देशमुख निवेदन देण्यासाठी खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या बंगल्यावर पोहोचलेले आहेत आणि त्यांची मागणी आहे, धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. धनगर समाज, हाटकर समाज, त्याच्यामध्ये त्यांच्या काही पोटजाती आहेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. या मागणीचे निवेदन दिग्रस तालुक्यातील धनगर समाजाचे नेते व कार्यकर्ते यादवराव गावंडे, अनिल अण्णा गावंडे, अनंत उगडे, मिलिंद पाठक सह बरेचसे धनगर समाजाचे कार्यकर्ता त्या ठिकाणी दिसत आहे. बापूरावजी खोडके, प्रकाश खोडके, बरेचसे मंडळी कार्यकर्ता धनगर समाजाचा आपल्याला जे ग्रुप दिसत आहे मित्र, कार्यकर्ता दिग्रस तालुक्यातील खरे सर आणि त्यासह जानराव गावंडे, उत्तम गावंडे, सर्व धनगर समाजाचे कार्यकर्ता मंडळी, नेता मंडळी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत संजय भाऊ देशमुख यांच्या बंगल्यावर. आणि एकच मागणी आहे त्यांची, धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. हे मागणी संजय भाऊ तुम्ही संसदमध्ये रेटून धरा, दिल्लीच्या संसदमध्ये रेटून धरा आणि तुम्ही मागणी पूर्ण करू शकता. जेवढे काही प्रयत्न करता येईल तेवढे प्रयत्न करा, अशी त्यांची मागणी आहे. ते आपल्याला निवेदन देताना संजय भाऊ देशमुख खासदार यांच्या बंगल्यावर दिसत आहे मित्र आपल्याला, आपण पाहता. आणि संजय भाऊ देशमुख निश्चितपणे प्रयत्न करतील अशी अपेक्षा घेऊन धनगर समाजाचे कार्यकर्त्यांनी निवेदन दिलेलं आहे मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, Digras, यवतमाळ.